Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
सुकळी येथील गावाजवळील रस्त्यावरील घाणीचे साम्राज्य नष्ट. मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी येथे गावाजवळ रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, प्रशासनाचे दुर्लक्ष या मथळ्याखाली स्वराज्य वार्ताचे न्यूजचे प्रतिनिधी किरण पाटील व एम जी न्यूजचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर सावळे यांनी बातमी प्रकाशित केली होती. पाठपुरावा केला होता. याचे फलित म्हणून सुकळी गावाजवळील रस्त्यावरील घाण जेसीबीच्या सहाय्याने साफ केली. त्यामुळे रस्ता मोकळा श्वास घेत आहे. याचा पाठपुरावा ग्रामपंचायत व उपसरपंच अनिल ज्ञानेश्वर कोळी, ग्रामसेवक राठोडआप्पा यांच्याजवळ वारंवार तक्रार केली म्हणून सुकळी गावाजवळील रस्त्यावरील घाण साफ करण्यात आले व साफसफाई करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतकडून व उपसरपंचाकडून ग्रामस्थांना सूचना करण्यात आल्या की कोणीही घाण करू नये, घाण केल्यास नियमानुसार कारवाई करण्यात येईल असे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आले. कुणीही घाण करू नये याची जनतेने नोंद घ्यावी अशी आग्रहाची विनंती करण्यात आली. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.